चला मित्रांनो, बघा आमचं मस्त आजचं नियोजन आहे. कशाबद्दल आहे पण आपली पार्टी काही आहे? असंच आहे मित्रांनो आमचं. <laughs> काही नाही, एक नंबर नियोजन आहे आजचं. बघा, मनोज भैया मस्त चुलीला जाळ लावतोय. टकाटक खटाखट. आज तारीख काय रे? हा, आज बघा मित्रांनो, 7 तारीख आहे, 7 डिसेंबर. नाही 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 नाही, चतुर्थी नाही आज. मित्रांनो, आज मस्त रानामध्ये बघा ऊस चाललाय. तिकडे ट्रॅक्टर लावलाय बघा. दिसले का मित्रांनो ट्रॅक्टर? आज मस्त नारळ फोडायचे. नारळ फोडता फोडता म्हणले मस्त जेवण बिवणं करू. एक नंबर माशाची भाजी मित्रांनो. 4 किलोचा कटला आहे. किती किलोचा? 4 किलोचा कटला आणलाय मस्त. शिवशंकर भैया, अविनाश खोत. बघा भाजी, तुम्हाला भाजी दाखवतो तुम्ही.
तर म्हणजे मेंदूच बाहेर निघाला म्हणली.
कुठं?
हॉटेलमध्ये.
नाही नाही, त्याला लागलं कुठे काय सांगतात.
हा? म्हणली वा, पुन्हा म्हणली नाही नाही नाही, डोक्याला लागलं.
नाही, लागलं.
चला आता आम्ही मस्त जेवण वगैरे करतो. तर तुम्ही बघा, स्वाद घ्या, आनंद घ्या आणि एकदम टकाटक राहा मित्रांनो. काही नाही जीवनामध्ये, फक्त असं एन्जॉय करा, पार्ट्या करा. हा. 7 सप्टेंबर जोरदार पार्टी. हा.
डबा काय आणला?
बघा, अविनाश भाऊ खोत ताट करत आहेत. आपल्याला मुंडी टाका, मुंडी. बघा भाजी कशी झाली, झणझणीत भाजी. बघा हे. बाबा माल का पाणी टाका की थोडं अजून.
पाणी असून भाऊ माल कुठं?
बघा कसं कांदा.
आज बसते मध्ये बघ, इकडे बघ.
हो, ते कुठे गेले? अजून एक जण आलते ते.
ए, बघ कुठे आहे बघ, इकडे बघ की बघ.
ते नाही, ते हे आहे ते मेंबर आहे ते.
मेंबर. सध्या मेंबर आहे
मेंबर.
आहे सरपंच. सोनभाऊ, तुम्ही हे करा एकदा, हे तुझं आता हे करा तुम्ही, मतदान आहे.
हा, ह्यांचं नाव घ्यावं लागतं माझं द्यायची.
आहे तिकडं.
बघा मित्रांनो, आता आमचे ताट झालेले आहेत. आम्ही आता मस्त जेवण करणार आहे. बा इकडे शुद्ध शाकाहारी बी आहे, मांसाहारी बी आहे, व्हेज बी आहे, नॉन व्हेज बी आहे. अविनाश भाऊ आता ताट चौकडे पार्सल करत आहेत. चला, कांदा आहे बघा, कांदा आहे मित्रांनो. रानामध्ये कांदा, असा कांदा असतो. हे बघा निंबू, निंबू दे भाऊ एक. कसे भाऊ? 7 डिसेंबर, 31 डिसेंबरला एकादशी आहे मित्रांनो, ध्यानात राहू द्या. एकादशी, 31 डिसेंबरला एकादशी.
अगोदरच खाऊ मग, नाही तर.
नाही नाही, खरं आहे बघा तुम्ही.
एखादंच आहे.
चला मित्रांनो, आम्ही आता मस्त जेवण करतो टकाटक खटाखट. रावी बसतो, कुठे बसतोय तू? कुठे? हे कुणाला केलंय ताट? चला मित्रांनो, या जेवायला. बघा, हे राहिले होते मित्रांनो जेवायचं, आता हे जेवायला आले. बघा, आमची व्हिडिओ कॉल चालू झाली. आणि मजा रानामध्ये.
सुधराव.
कसा हिरवागार ऊस.
ती नट दिली कर थोडी तिची.
बघा, आता आमचे जेवण झाले, आता पातेले धुवायचं चालू आहे आमचं. आता मस्त पातेले मितेले धुवायचं. थोडी भाजी उरली होती, टाकून दिली आम्ही कुत्र्याला. भाकरी आहेत दोन चार, भाकरी बी टाकून दिली आम्ही कुत्र्याला. मित्रांनो, आमचं कामच आहे, खाऊन पिऊन झाले की प्राण्याचंही बघायचं, मुख्य प्राण्याचं. बघा, अविनाश खोत भांडे धुत आहे. रानामध्ये एकदम टकाटक आहे, पाणी मिनी सर्व आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही मित्रांनो. बघा.
घरगुती साबण.
साबण दाखव त्यांना. बघा मित्रांनो, साबण, काळी माती, आपला साबण, सर्वात जुना साबण आहे मित्रांनो हा. कसंही भांडा असू द्या, कसंही बोगण असू द्या, कसंही पातेला असू द्या, चकाचक होत.
बरं, थोडं तिखट कमी पडलं भाजीला.
हा, अरे नंबर एक होती.
उत्तर कमी पडला.
नाही रे, नाही रे. हो, डर यायला तो.
शेड सारखी भाजी झाली.
मग या ऊसाचं नारळ फोडायचं आज टकाटक मध्ये, खटाखट टकाटक.